आता माझे पप्पा काजूच्या बिया भाजतायत. चला तुम्हाला पण दाखवते आम्ही काजूच्या बिया कशा भाजतो.
अगदी आतासुद्धा आम्ही काजूच्या बिया या पारंपरिक पद्धतीने भाजतो. या भाजलेल्या काजूच्या बिया फोडून बाजारात भेटणाऱ्या काजूच्या गरांपेक्षा खूप चविष्ट लागतात. ह्या काजूच्या बिया आम्हाला इतक्या आवडतात की या काजूंच्या बियांसाठी आम्ही अजूनही भावंड भांडतो. काजूच्या बिया भाजताना त्याचा चीक लांबपर्यंत उडतो, म्हणून इथे पप्पा काठीने काजूच्या बिया बाजूला काढतायत. डेमो म्हणून मी आईकडून एक बी फोडून घेतली आहे. तर अशा भाजतो आम्ही काजूच्या बिया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.